खर तर मी मनापासून अभिनंदन करतो कौतुक करतो की त्यांनी प्रनिधी या मतदारसंघातून अतिशय चांगलं लीड दिलं आणि तुम्ही लीड दिलं म्हणून आम्हाला बीडचं पार्सल धैर्यशील भैयाच्या मार्गदर्शनाखाली बीडला परत घेऊन जात आलं पण एक लक्षात ठेवा आता तुम्ही लोकसभेला बीडचं पार्सल परत पाठवलंय पण विधानसभेला इंदापूरचं पार्सल इंदापूरला परत पाठवायचंय कारण ह्या इंदापूरच्या तात्याला पवार साहेबांनी हिता आणून राजन मालकांना सांगून आमदार करायला तुमच्या सगळ्याच्या मदतीनं भाग पाडलं काका साठेंच्या सगळ्यांच्या ठीक आहे दरशील भैया एखादा माणूस आमदार झाला बाहेरून आला आणि पक्षात काही मतमतांतर झाले कोण कुठं गेलं काय गेलं कशामुळे गेलं कुणाच्या काही अडचणी असतील काय असतील हे आपण एकदा समजू शकतो पण ज्या वेळेला शरद पवार साहेबाची मुलगी निवडणुकीला उभी राहते त्यावेळेला सुप्रिया सुळे नावाच्या आष्टी ना तुमच्या तालुक्यातली पाटील साहेब आष्टीला यायचं आणि तिथल्या एका सुप्रिया सुळे नावाच्या महिलेला गरीब महिलेला विनंती करायची की तू येऊन बारामतीमध्ये राहा आणि पिपानी चिन्ह घे एवढा कृतज्ञपणा जर करणारा कोण असेल तर त्या कृतज्ञ करणाऱ्याला आपण धडा शिकवलाच पाहिजे निवडणुकीत एवढ्या खालच्या थराला तुम्हाला जायची वेळ काय आली तुमच्याकडे सत्ता होते पैसा होता सगळं होत मग तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला का गेला महाराष्ट्राचं राजकारण कुठं चाललंय आज शरद पवार साहेबाला घेरण्यासाठी दिल्लीची सगळी मंडळी एकत्र आली एक, एक दिल्लीचा तडीपार येऊन पुण्यात सांगतो की शरद पवार साहेब भ्रष्टाचाराचे सरदार आहेत आता एका तडीपारानं येऊन आपल्या महाराष्ट्राच्या नेत्यावर हे बोलावं आणि आपल्यातून गेलेली बांडगुळं हे तिथं खाली मान घालून त्या तडीपारचा एकता शांतपणे ज्यांना साहेबांनी सगळं दिलं ती लोक एका शब्दाने काही बोलत नाही पण त्या तडीपराला मला प्रश्न विचारायचा आहे <coughs> जानकर साहेब यांचा नारा होता ना खाऊंगा ना खाणे दुंगा जे ना खाऊंगा ना खाणे दुंगा म्हणत होते त्यांनी एकाहत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याचा आरोप कुणावर केला कुणावर केला तुम्हाला माहित नाही का मग कशाला भीता आता कुणावर केला ते कुठे जाता उपमुख्यमंत्री केले की के नाही अडीच वर्ष छगन भुजबळ साहेबांना जेलमध्ये घातलं ते आज यांचे मंत्री ज्या सीजे हाऊसचे दोन मजले ईडीने सील केले ते प्रफुल्ल पटेल आता राज्यसभेचे खासदार म्हणजे यांची अवस्था आता अशी झाली व तवाय फोके कोठे बंद करणे व निकले ते तवाय फोके कोठे बंद करणे सिक्को की खनक सुनकर ही मुजरा कर बैठे आज सगळे भ्रष्टाचारी कुठे आहेत तर ते सगळे भारतीय जनता पार्टीत आहेत ह्या लोकांना शरद पवार साहेबांना कमीपणा दाखवायचा होता शरद पवार साहेब शरण येथील शरद पवार साहेबाचा पक्ष आणि घर फोडलं तर पवार साहेब जो शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजाचा विचाराचा वारसा घेऊन चाललेत तो वारसाचं था काम थांबल आणि आपली राजकीय पुळी भाजल हा विचार या दिल्लीवाल्यांनी केला म्हणून ह्या सगळ्याला आमिष देऊन त्या ठिकाणी नेलं ज्या पवार साहेबाला घरचे सोडून जात होते त्यावेळेला मात्र या जिल्ह्यातून सगळ्यात पहिल्यांदा पवार साहेबाला साथ जर कुणी दिली असेल तर ती आदरणीय विजयसिंह दादा मोहिते पाटलांनी दिली ह्या सगळ्यांनी पवार साहेबाला घेरलं अशा वेळेला आता विजयदादा आले मला खात्री आहे की विजयदादाच्या येण्यानं धैर्यशील भैया आता खासदार झालेत आणि या जिल्ह्यातले सगळेचे सगळे आमदार हे महाविकास आघाडीचे झाल्याशिवाय राहणार नाही कारण वारं बदललंय बरं पवार साहेब ही लढाई करतायत का करतायत ह्या दिल्लीच्या मोदी शाहासारख्या रंग पिल्ला सोबत पवार साहेब कुणासाठी लढतायत हे तुमच्या आमच्या स्वाभिमानासाठी लढतायत छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा विचार समोर घेऊन जाण्यासाठी लढतायत नाहीतर पवार साहेबाला आज लढाईची काय गरज आहे पवार साहेबांनी आज जर ठरवलं तर ह्या सगळे विषय संपतील साहेबाच्या मनात एक आहे आमदा अगर मय झुक जाऊ अगर मय झुक जाऊ तो मसला हल हो जाएगा होई झुक जाऊ तो मसला हल हो जाएगा मगर इससे मेरे किरदार का कत्ल हो जाएगा ही भावना मनात ठेवून जो पुरोगामी विचार पवार साहेबांनी जोपासलाय तो विचार घेऊन आदरणीय पवार साहेब पुढे जात आहेत आज जे अजितदादा आपल्याकडे होते त्या अजितदादाला सगळं दिलं मी आता अकलूजला देखील सांगितलं आणि धैर्यशील भैयाच्या प्रवेशाला आलो त्या दिवस देखील सांगितलं होतं की पुतण्या तोच पुढे जातो जो काकाचं ऐकतो आता धैर्यशील भाईयांनी काकाचं ऐकलं जानकर साहेब धैर्यशील भाईया दिल्लीला लोकसभेत गेले आणि ज्या पुतण्यानं ऐकलं नाही ज्या पुतण्यानं ऐकलं नाही ते पुतण्या आता गुलाबी जॅकेट घालून महाराष्ट्रभर फिरायला लागले आणि त्या गुलाबी जॅकेटचा किस्सा खूप आहे त्यांच्या गुलाबी जॅकेटची आता अशी अवस्था झाली गुलाबी जॅकेट घालून दिसतो कसा छान गुलाबी जॅकेट घालून दिसतो कसा छान मनात माझ्या काका घाणच घाण गान। इम्प्रेस करायला परक्यांना निघालो घेऊन गुलाबी भ्यान असा कार्यक्रम सध्या चाललाय ज्यांनी काकाच्या बद्दल गरळ ओकली काकाच्या बद्दल नको नको ते बोलले ते लोक आज विकासाच्या गप्पा मारायला लागलेत अहो विकासाच्या गप्पा जर तुम्ही मारल्या असत्या आणि तुम्ही जर विकास केला असता तर एकाहत्तर हजार कोटीचा घोटाळा गो, केला म्हणून माग पाय लावून तुम्हाला देवेंद्र फडणवीसला शरण जायची गरज पडली नसती जर तुम्ही साप असता तर तुम्ही विजयदादा मोहिते पाटला सारखं देवेंद्र फडणवीसच्या डोळ्यात डोळे घालून स्वाभिमानानं त्या ठिकाणी लात मारून पवार साहेबासोबत राहिला असतात पण तुमच्यात ती धमक नव्हती कारण तुम्ही कुठे केलेत जानकर साहेब तुम्ही चालू विमानातून उतरून आलाय म्हणजे जो माणसावर डाग नाही तो माणूस ह्या ईडी सीबीआयच्या लोकांना भेट नाही पण ज्याला ईडी सीबीआयची भीती आहे ते लोक नावाने जरी दादा असले तरी ते मनातून त्यांचं काहीच दादा सारखं नाहीये लय भित्री लोक आहेत आपल्याला त्रास देत असतील अमोल दादा धैर्यशील मला एवढं सांगायचं की खामोशी है फिर शोर आएगा अरे गद्दारो तुम्हारा तो श्रीफ वक्त आया है हमारा दोर आएगा तुम्ही आम्हाला त्रास द्या आम्ही पुढचे अडीच महिने सहन करू पण ज्यावेळेला आम्ही सत्तेत येऊ त्यावेळेला आमचा त्रास तुम्हाला सहन होणार नाही कारण त्रास सहन करायची तुमची कॅपॅसिटी नाही संघर्ष करायची तुमची कॅपॅसिटी नाही जर त्रास सहन करायची तुमची कॅपॅसिटी असती तर तुम्ही तिथं देवेंद्र फडणवीस आणि मोदी शाहच्या पायावर लोटांगण घालायला स्वतःच्या काकाला सोडून गेला नसता अहो ज्या काकाने तुम्हाला सगळं दिलं तुम्ही त्या काकाचे झाले नाहीत जानकर साहेब जे नाही झाले काकाचे ते काय होणार आहेत लोकाचे होणार आहेत का हे पवार साहेबांचे झाले नाही तुमचे आमचे होणार आहेत का अने पवार साहेबांचा पक्ष चोरला बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष चोरला आज महाराष्ट्रातले दोन मोठे नेते आहेत त्या दोन्ही मोठ्या नेत्याचे पक्ष चोरायचं काम ह्या गुजरातवाल्यांनी केलं आज अमोलदादा कोल्हे पवार साहेबांसोबत राहिले म्हणून त्याला अजितदादा काय म्हणले बघितले असेल तुम्ही क्लिप बघतोस तू कसा निवडून येतो हो आता बघा आले निवडून आहेत ते बघायला काय प्रॉब्लेम नाही पण तुम्हाला चार सीट दादा मिळाले होते मी आकलूच्या सभेत धैर्यशील भाई म्हणालो की ह्यांना चार खांदेकरी दिलेत पण मडक्यावाला पाचवा दिला नव्हता चार जागा जानकर साहेब यांना दिल्या पण लोकांनी आता चार खांदेकरी पैकी खांदेकरी यांना ठेवलाच नाही फक्त रायगडचा मडक्यावाला ठेवला मडक्यावाला आता विधानसभेच्या नंतर यांची यात्रा ही महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता ही त्या ठिकाणी लावल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला मोहोळकरांना मला विनंती करायची आहे की या मोहोळ तालुक्यात शरद पवार साहेबाला मानणारी मोठी लोक आहेत आता काय चाललंय मग अशी जानकर साहेब तुम्ही सांगितलं की तहसील कार्यालय कुठं एका कोपऱ्याला नेलंय परत त्यांच्याच आंतरराष्ट्रीय प्रवक्ता ती काहीतरी बोलतोय त्याला तर लयच तो पण पुतण्याच तुमसा? ना तुमचा ती तुमचाच पुतण्या आहे ना ते डुप्लिकेट केसावाला ती केस डुप्लिकेट आहेत ना त्याची ते आमच्या युवकला अध्यक्ष होता त्यावेळेला केस नव्हते आता केस आली त्या पुतण्याने अगोदर ह्या काकाला चुना लावला आणि नंतर बारामतीवाल्या पुतण्यांनी त्यांच्या काकाला लावला म्हणजे ही सगळी लबाड पुतण्याची जी, जी गँग आहे ती सगळी गँग एकत्र आली ज्या सगळ्या पुतण्यांनी स्वतःच्या काका काकाच्या पाठीत खंजीर खुपासला ते सगळे आता गुलाबी झालेत पण तुम्ही कितीही गुलाबी झाला तरी तुमच्या कपाळावर जो गद्दारीचा शिक्का लिहिलाय तो या महाराष्ट्रामधली जनता कधीही विसरणार नाही एवढं तुम्ही लक्षात ठेवा